छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मठिकाण असणाऱ्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील खोडदची कन्या कुमारी वैष्णवी मच्छिंद्र डोके हिने आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून आपल्या गावासह राज्याचे व देशाचे नाव उंचावलेले आहे. वैष्णवी ही 50% स्पेशल चाइल्ड असून तिला योग्य मार्गदर्शनामुळेच हे यश पटकवता आले असल्याचे तिच्या वडिलांनी फोनवरून बोलताना सांगितले. तिचे वडील हे खोडद व नारायणगाव येथे शालेय शिक्षण घेऊन पुढे कामधंदा निमित्ताने मुंबईला स्थायिक झाले. सुरुवातीला चेंबूर येथे वैष्णवीचे पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण मराठी माध्यमाच्या शाळेत झाले. त्यानंतर ती कल्याणजवळील म्हारळ गावातील म्हारळेश्वर विद्या मंदिरमध्ये इयत्ता 10वीपर्यंत शिकली. वैष्णवीने मलेशियातील जोहोर बहरू येथे दिनांक 10 डिसेंबर ते 18 डिसेंबरपर्यंत सुरू असलेल्या विशेष मुलांच्या ऑलिम्पिक आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत तिच्या गटातील सुवर्णपदक जिंकलेले असून ती हे पदक मिळवणारी भारतातील पहिली पॉवर लिफ्टर ठरलेली आहे. ती 16 वर्षाखालील वयोगटात व 56 किलो वजनी गटात खेळली असून पुढील जागतिक स्पर्धांमध्येही आता ती खेळणार आहे. दरम्यानच्या काळात तिला तिचे मामा महेश रासकर, मूळगाव पारनेर तालुक्यातील जवळे, यांनी या खेळाची आवड निर्माण करत योग्य प्रशिक्षण दिले. रासकर हे स्वतः या स्पर्धांमध्ये जागतिक लेव्हलला खेळलेले असून आजही खेळत आहेत. वैष्णवीच्या या उत्तुंग कामगिरीमुळे खोडदकरांसह तिच्यावर विविध ठिकाणांवरून शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराकडूनही वैष्णवीला पुढील उत्तुंग भरारीसाठी खूप खूप शुभेच्छा. या स्पर्धेची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.